अशा जिजाऊंना वंदन करून मी माझी कविता सादर करते. मी मंदाकिनी अशोकराव कवडे यांची कन्या सोनिया आणि जयश्री उत्तमराव पाटील यांची सून आनंदी पाटील. थोडंसं दबकली आहे. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गुरुजन माझ्या समोर उभे आहेत आणि त्यामुळं आदरयुक्त भीती आतूनही येत आहे, त्यामुळे थोडीशी दबकले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कवयित्री तर नाहीच. While learning English at that time, there was one question. First of all is grammar or language. So according to, as a teacher, first of all there is a literature. As a same way, I have learned literature and now understood it's called a grammar. अशा पद्धतीनं 2001 पासून कविता लिहित आले, असं म्हणतात कविता, पण मी लिहित आले, त्यामुळे त्याला आता कवी म्हणतात हे आता मला कळतंय, पण मी फक्त लिहित आलेले आहे आणि आज ते तुमच्यासमोर सादर करते. गुरुजन आणि पालक याच मातीची कन्या असल्यामुळं थोडंसं भावनिक झाले आणि कविता लिहिते. आणि या मातीने मला एकच शिकवलं, ते म्हणजे रिअल is the royal. आणि त्यावेळेसपासून एकच गोष्ट सत्य जी आहे ती समोर मांडण्याचा प्रयत्न करते आणि लिहित राहते. कधी कधी आनंदी हॉस्टेलच्या गराड्यामधून बाहेर न पडता फक्त लिहित राहते आणि संधी मिळाली ते पण आज सर्व मैत्रिणी आणि गुरुजनांच्या विनंतीमुळे मी आज इथं हजर राहू शकले. मी माझी कविता सादर करते. नवख्या लोकांना ती कविता लक्षात येणार नाही, परंतु माझे गुरुजन आणि माझा पालकवर्ग यांना मात्र ती कविता काळजात घुसणारी आहे असं वाटतं. काळोखी होती रात्र, झोपच नव्हती मात्र. काळोखी होती रात्र, झोपच नव्हती मात्र. मोबाईल हातात घ्यावा, विचित्र विचार आला डोक्यात. मोबाईल हातात घ्यावा, विचित्र विचार आला डोक्यात. दूरवर ज्योत पेटलेली दिसत होती. दूरवर ज्योत पेटलेली दिसत होती. हळूहळू प्रकाश डोळ्यावर होता. हळूहळू प्रकाश डोळ्यावर होता. रंभा आणि उर्वशी गाण्यात दंग होत्या. रंभा आणि उर्वशी गाण्यात दंग होत्या. डोळे पाहत होते जणू इंद्रसभाच भरली होती. डोळे पाहत होते जणू इंद्रसभाच भरली होती. अन सिंहासनावरून कुबेर मात्र विचारत होता मला. आणि सिंहासनावरून कुबेर मात्र विचारत होता मला, किती अन काय मिळवायचे तुला, किती अन काय मिळवायचे तुला, राजकीय, सामाजिक की कौटुंबिक, राजकीय, सामाजिक की कौटुंबिक. भीतीने उत्तर न मिळे मला. भीतीने उत्तर न मिळे मला. हात कापले अन ओठ थरथरले. हात कापले अन ओठ थरथरले. घेतला उसासा, घेतला उसासा अन उत्तरले त्याला, बापाने जेवढे कमवले, आईने ते वाढवले, तेवढेच मिळवायचे मला. कौटुंबिक, कौटुंबिक, कौटुंबिक समाधान. <laughs> खुदकन हसला गालातल्या गालात, खुदकन हसला गालातल्या गालात आणि उद्गारला मला, कोण तुझा बाप, कोण तुझा बाप? तो अशोक लाईनमन बेवडा, तो अशोक लाईनमन बेवडा, जणू चिखलातला केवडा, जणू चिखलातला केवडा. सुगंध त्याचा दरवळतो साऱ्या जगी, सुगंध त्याचा दरवळतो साऱ्या जगी, ज्याची नीती लय नेक. महारुद्र एकुलता एक लेक, महारुद्र एकुलता एक, मुली त्याच्या लाखात एक, मुली त्याच्या लाखात एक. मुलीनंच बांधला घराचा टेक, मुलीनंच बांधला घराचा टेक. 100 नंबरी सोनं चकाकत होतं, आईच्या गर्भातच भरलेलं होतं संस्कृती आणि संस्काराचं बेणं. 100 नंबरी सोनं चकाकत होतं, आईच्या गर्भातच भरलेलं होतं संस्कृती आणि संस्काराचं बेणं. रंभा उर्वशीला लाजवेल असं सौंदर्याचं लेणं. लेकरांच्या जडणघडणीत काही नाही जगाचं देणं घेणं, लेकरांच्या जडणघडणीत नाही काही जगाचं देणं घेणं. एवढंच क्षुल्लक आहे माझं जगणं, एवढंच क्षुल्लक आहे माझं कमवणं. धन्यवाद.